कलारसिक करंडक या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचा उत्कृष्ट आठ एकांकिकेचा महाअंतिम सोहळा अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गडकरी रंगायतन, ठाणे येथे. उत्कर्ष इव्हेंटस् ॲन्ड प्रोडक्शन्स आणि कल्लाकार्स आयोजित ‘‘कलारसिक करंडक’’ या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचा महाअंतिम सोहळा सोमवारी दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गडकरी रंगायतन येथे साजरा होणार आहे, अशी माहिती आज एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार परिषदेला अंशुमन विचारे, प्रदीप गोगटे, यज्ञेश दौंड, जान्हवी अस्लेकर, प्रार्थना आपटे, प्रतिभा घाडगे उपस्थित होते. महाअंतिम सोहळ्यात एकूण आठ एकांकिका सादर होणार आहेत. यात काक्षी, फ्लाईंग राणी, मेन इन ब्लॅक, कृष्णपक्ष, खुदीराम, पुंडलिका भेटी, हॅलो इन्स्पेक्टर आणि लोकल पार्लर अशा दर्जेदार एकांकिकांचे सादरीकरण होणार आहे. याची प्राथमिक फेरी ठाणे, मुंबई, नाशिक आणि पुणे येथे पार पडली. पहिल्याच वर्षी एकूण एकतीस संघांनी यात सहभाग दर्शविला. प्राथमिक फेरीचे परीक्षण राम दौंड, रमेश रोकडे, सुहास भोसले, अन्वय बेंद्रे, माधव जोगळेकर यांनी केले. या कलारसिक करंडकचे वैशिष्ट्य म्हणजे माझे गुणपत्रक माझा हक्क या माध्यमातून सर्व संघांना त्यांचे गुणपत्रक प्राथमिक फेरीनंतर पाठवले गेले. या स्पर्धेचे बक्षीस पार्टनर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे यांचे नाईन रासा यूट्यूब चॅनल यांच्याकडून प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे एकूण एक लाखांचे बक्षीस आणि आकर्षक ट्रॉफी देण्यात येणार असून सर्व आठ एकांकिका नाईन रासा यूट्यूब चॅनलवर प्रदर्शितही केल्या जाणार आहेत. या स्पर्धेला ब्रँड अँबॅसेडर म्हणून लाभले ते सुप्रसिद्ध अभिनेते अंशुमन विचारे. या स्पर्धेचे अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे यात दोन लक्षवेधी पुरस्कार देण्यात येणार आहेत. उत्कृष्ट तांत्रिक एकांकिका सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक स्वर्गीय नितीन चंद्रकांत देसाई पुरस्कार आणि उत्कृष्ट विनोदी एकांकिका सुप्रसिद्ध अभिनेते प्रदीप पटवर्धन पुरस्कार.
आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून एकतीस एकांकिकांनी सहभाग घेतलेला आणि त्यामधून आपण आठ एकांकिका फायनलला काढलेल्या आहेत आणि अतिशय उत्कृष्ट एकांकिका फायनलिस्ट म्हणून ठाणे केंद्रामध्ये आपण अकरा डिसेंबरला त्याचं सादरीकरण होणार आहे. आणि आम्हाला सगळ्या आयोजकांना अतिशय छान वाटतंय, कारण आमचं हे पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी आम्हाला इतका सुंदर रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि या स्पर्धेचं आमचं वैशिष्ट्य असं होतं की पहिल्यांदाच आम्ही माझे गुणपत्रक माझा अधिकार या कॉन्सेप्टने आम्ही ही स्पर्धा घेतली. म्हणजे आम्ही आम्ही सगळ्या स्पर्धकांना त्यांचं गुणपत्रक त्यांना आम्ही मेल केलं स्पर्धा झाल्यानंतर. आणि मी एक विशेष या स्पर्धेचं सांगेन तुम्हाला की आपण यामध्ये दोन लक्षवेधी पुरस्कार देतोय. एक म्हणजे उत्कृष्ट तांत्रिक एकांकिका स्वर्गीय सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई पुरस्कार आणि एक आपण उत्कृष्ट विनोदी एकांकिका उत-, सुप्रसिद्ध अभिनेते प्रदीप पटवर्धन पुरस्कार असे दोन लक्षवेधी पुरस्कार आपण देतोय. आणि दुसरी एक छान गोष्ट म्हणजे आपल्याला या संपूर्ण स्पर्धेसाठी जे आपल्याला प्राइज पार्टनर मिळालेले आहेत ते म्हणजे आपले सुप्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे यांचा जो नाईन रस्सा युट्यूब चॅनल आहे त्यांनी आपल्याला पूर्ण प्राइज स्पॉन्सर म्हणून ते आपल्यासोबत आलेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या कलाकारांना ज्याचा फायदा होणार आहे की या सगळ्या आठ एकांकिका नाईन रस्सा युट्यूबवर प्रदर्शित होणार आहेत, जेणेकरून अनेक दिग्दर्शक त्या एकांकिका बघतील आणि कलाकारांना पुढे त्यांच्या वाटचालीकरता फायदा होईल.
सर्वप्रथम कलाकार्स आणि अ, उत्कर्ष इव्हेंट्स यांच्या वतीने अ, कलारसिक अ, राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा अ, याचं पहिलं वर्ष आहे. त्याची सर्वप्रथम मी प्रदीपजी, त्यांचं यज्ञेश, त्यानंतर जान्हवीजी आणि संपूर्ण टीम यांचं मी अ, अभिनंदन करतो आणि आभार मानतो. कारण अ, कला जगली पाहिजे आपण नेहमी म्हणतो, पण त्यासाठी प्रयत्न होणं पण गरजेचं असतं आणि त्यांनी प्रत्यक्षात अ, ते प्रयत्न करून अ, राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा ठाण्यामध्ये भरवली आणि पाच सेंटरमध्ये झाले. मला वाटतं नाशिक, अ, पुणा, अ, मुंबई, ठाणे आणि आणि कोल्हापूर.
पुणे, कोल्हापूर,
तर या पाच सेंटरमधून पाच एकांकिका काढलेल्या आहेत आणि अ, फारच अप्रतिम एकांकिकाचा रिस्पॉन्स होता सगळ्यांचा. आणि मला असं वाटतं की हे पहिलं वर्ष आहे, पण हा लवकरात लवकर हा कलारसिक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा हा ब्रँड होईल. आणि अ, माझं नशीब की मला त्यांचा ब्रँड अँबॅसेडर म्हणण्यापेक्षा त्यांना स- सहभागी करून घ्यावं असं वाटलं. सो मी स्वतः नाटकवाला आहे आणि एका नाटकासाठी, एकांकिकासाठी, एका अ, या प्रोजेक्टसाठी मला सहभागी करता आलं किंवा करून घेता आलं, ते मी त्यांचे आभार मानतो. आणि असाच सहभाग आणि असेच रिस्पॉन्स प्रत्येक अ, स्पर्धकांकडून मिळाल्यानंतर हा ब्रँड नक्कीच मोठा होईल आणि एकांकिका म्हणा, एकपात्री म्हणा किंवा कला, नाटक कला ही जगण्यासाठी फार मदत होईल असं मला वाटतं.